झालं का चहा पाणी सगळ्यांचं? नाही झालं. मग आवाज कमी कर ना बाळांचा थोडं. आज मोबाईल माझे व्यवस्थित दिसतच नाही, लय ब्लर ब्लर दिसायला लागले. काहीतरी झालंय ह्याला पण. जाऊ दे. पाय तो डोकं दुखायला लागले एवढं ना, विचारू नका. पित्त झाले आणि सर्दी, त्याच्यामुळे ते जास्त दुखते. पण पित्ताने लय डोकं दुखायला लागले माझं लय. काय समजतच नाही काय होतंय ते आज. हॅलो, झालं का चहा पाणी सगळ्यांचं? नाही झालं. एवढं डोकं दुखायला आज पित्ताने, विचारू नका. लय पित्त झाले मला लय. फक्त इथं दुखतंय आणि इकडल्या साईडला. काय समजत नाही काय होतंय ते आता. म्हणजे तसं करू ना बाग, आडी पायाची घालून पाय एकमेकांना तसं हे करत नसते. पायाची आडी घालूनही लागतं तसं. संजय दादा म्हणतात हो का? हो ना दादा, लय पित्त झालंय, डोकं लय दुखायला लागलंय. थोडं पण आंबट खाल्लं का लय पित्त होतं. हो दादा, कोण नाही कोणाचं दाल भात लोणचं हो तसंच आहे ना. संतोष दादा म्हणतात बोला ताई, कशा आहात दादा? चहापाणी झालं? अजित दादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मनीषा, भावपूर्ण श्रद्धांजली दादाला. संतोष दादा हाय, बोला की दादा. झालं का चहा पाणी सगळ्यांचं?
पित्त लय झालंय हो पित्त. असं वाटायला डोकं असं आपटावं एवढं दुखायला लागले. हाय संतोष दादा, बोला की. झालं का चहा पाणी तुमचं? असं तब्येत बरी नाही माझी, लय हे झालंय मला आज. संजय दादा, तुमचं झालं का चहा पाणी? मनीषा ताई, तुमचं लाईक करा, लाईक सगळ्यांनी. 2 दिवस थोडं कपडे शिवायचं काम होतं, जागण्यात आलं ना, त्याच्यामुळे जागले की लय पित्त होतं लवकर आणि सकाळी लवकर उठायला लागतं, 5:30ला कामाला जायचं म्हणून. झोप नाही झाली त्याच्यामुळे मग असा त्रास होतो मला पित्ताचा लय. सीसीवरच्याने लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. असं मला दिसत पण नाहीये माहितीये का, असं समोरचं जे हे लिहिलंय ना, अंधक अंधक दिसतंय मला. पित्त झालं की असं होतं जास्त. कुठे गेले सीसीवरचे सगळे, गायब झाले? असं असं फिरलं की बघा इथं डोक्यात घुमतंय, असं गोल चक्कर आल्यासारखं वाटतंय. बोला, कुठे गेले सगळे? दोन दोघं आले आणि गायब झाले का काय? संतोष दादा गेले का काय हो तुम्ही? Thank you like केल्याबद्दल. माशाला सुद्धा पित्त असते म्हणतात. आर्यन दादा म्हणतात बरं हाय व माय. बरं बरं आर्यन दादा, कशा आहो? चहा पाणी झालं का? लय दिवसाला लाईव्हला आले बरं नाही दादा तुम्ही. संजय दादा, आर्यन दादा. पित्त झालंय हो आज माय, कसं करू लय म्हणजे मला असं चक्कर यायल्यासारखं होतंय. हे बघा इथं इथं सगळं दुखतंय ना, असं असं जरी केलं तर गोल फिरतंय मदत. झालं का व माय चहा पाणी? नाही माय वय दादा, चहा नाही पिले आज मी. चहा मी 2 दिवस झाले सोडूनच दिलाय. लोणचं थोडंसंच खाल्ले, त्याच्यामुळे माझं असं डोकं उठलंय, तर मळमळ होते आणि सगळं डोकं दुखतंय आणि असं चक्कर येते असं असं जरी फिरलं तरी. चहा तर प्यायचं सोडून दिलाय व.
दुधाचा चहा नको घेऊ व माय. नाही व दादा, दुधाचा बी नको, तो काळा बी नको, कुठला चहाच प्यायचा. आंबट खाल्लेलं नाही जमत, तुरीची डाळ पण नाही जमत, चहा नाही जमत, खायचं काय? दादा गेले व माय आपले. हो दादा, 2 दिवस झाले तेच न्यूज चालू आहे आपल्या इकडे सगळीकडे. वेदिका,
काय ग?
का क्लासवरून आली बाळा?
तिला तर घ्यायचं वाटतं, ती पैसे घ्यायला आली.
हो का? मी म्हटलं क्लासवरून कुठून आले की. गणेश दादा म्हणतायत नमस्कार सुरतवरून. नमस्कार दादा, thank you live आल्याबद्दल तुम्ही. लाईक डन 3, thank you Aryan दादा लाईक केल्याबद्दल. आर्यन दादा सांगा किंवा पित्ताला उपाय काय? मला लई त्रास व्हायला, म्हणजे विचारू नका, असं सांगू पण नाही शकत मी आज. का हो माय आर्यन दादा चालल्या तुम्ही तर लगेच जाता हो माय तुम्ही तर. दादा गेले की आता. हो दादा. गणेश दादा 2 दिवस झाले ते आपल्याकडे तेच चालू आहे ना न्यूज मध्ये. काल तर लाईव्हला आपल्या ते सगळं ते ते चालूच होतं. आपण अख्खा संध्याकाळचं लाईव्ह दादाबद्दलच चालू होतो. मी गोळी आणू वर माय. हो दादा, ओमी गोळीच आणणार. मी सारखं ओमी गोळी खाते, पण असं सांगितलं डॉक्टरांनी की नाही का जास्त ओमी गोळी नको खाऊ म्हणतात. डॉक्टरांनी काय सांगितले मला, मेथी खायची, गवार नाही खायची, आंबट नाही खायचं, जास्त दूध नाही प्यायचं म्हणे, परत तूर डाळ नाही खायची. खायचं काय सांगा, नुसतं म्हणून दोडका दोडकाच खाऊ का बरं मी सांगा? आणि काय खायचं नाही, फक्त ते वेलीवरच्याच भाज्या खायच्या म्हणून. गणेश दादा म्हणतायत आता ते काय माहिती व दादा आपल्याला तरी काय गेम झाला का काय झाली. आपण राजकारणातले माणसं नाही, त्यामुळे आपल्याला काय कळलं हो दादा, सांगा बरं. बरं वाटेल व माय. आता तेच करते दादा, मी गोळीच खाते. मला एवढं तकलीफ होते ना पित्ताने, विचारू नका. मला लई पित्ताचा असा त्रास आहे. गणेश दादा म्हणतायत दादाचा गेम केला कोणी असं वाटतंय मला. काय माहिती तर दादा काय झालं आपल्याला तरी सांगा बरं. आपण ते तर राजकारणामध्ये नसतो किंवा <coughs> काय बोलायचं तुमचं.
झोप नाही ना झाली असा मला त्रास होतो. परवा 2 दिवस मी कपडे शिवली, सकाळी 5:30ला उठायला लागतं मला कामाला जायचं म्हणून. झालं, झोप नाही झाली की असं त्रास होतो मला लई. सकाळी उठू वाटत नाही, पण नाईलाज आहे, उठायलाच लागतं काय पण झालं तरी 5:30ला, कारण 9 वाजेपर्यंत आवरायला पाहिजे ना माझं सगळं म्हणून. सोपं नाही वय माय बाईचं जगणं. शिवारच्यांनी लाईक करावं पटापटा जरा. आपण कुणाविषयी काय बोलू शकतो गणेश दादा, सांगा बरं. आपण साधे भोळे माणसं ठरलेलो, आपल्याला कसं म्हणजे असं ज्ञान नसतं त्याच्यातलं ना, मग आपण त्या गोष्टीवर बोलणार तरी काय सांगा. त्यामुळे आपल्याला जेवढं समजते तेवढं बोलायचं, बस करायचं असतं. नमस्कार, लाईक करा सगळ्यांनी. सीसीवरचे आज भाऊ बहीण आलेलेच नाहीत बघ, कुठे गेले काय माहिती भाऊ बहीण आज. बहीण जो कळले की येत नाहीत बघ भाऊ बहीण. मयूर पप्पा, तुझ्याकडे मोबाईल आहे का छोटा? आहे का नाही? फोन लाव ना. हॅलो. आर्यन दादा बी गेले काय की माय? बोला की व माय कुणीतरी, कुठे गेले व माय सगळे? चहा पाणी नाही का व माय झालं तुमचं कुणाचं अजून? का स्वयंपाक करायला व माय कोण सगळेजण? मला बी करायचं आहे माय स्वयंपाक. ताई आलो ग. Thank you Yeshu दादा आल्याबद्दल. चहा पाणी झालं का बाबा तुझं? बघ मला तर चहा पिऊन पिऊन केवढं पित्त झालं, मग असं वाचायला तरी माझे डोळे हिवले.
तरी बघ एक दोनच भाऊ बहीण आलेत बाबा, ती बी म्हणाय ताईचं दुखायला म्हणून गेलेत सगळे. मग चहा पिली मिनी आत्ताच. पिली का बाबा तुम्ही आत्ता चहा? रे बाबा, मी तर चहाच पिली नाही बघ. नकोच म्हणलं चहा, मरून तिकडे जाऊ दे, त्या चहाला लागू दे आग. चहा पिलं की बघ असला त्रास आहे मला. चहा प्यायचा नाही ना, आंबट खायचं नाही ना, तुरीची डाळ खायची नाही ना, म्हण गवार खायचं नाही ना, तिखट खायचं नाही ना, म्हण काहीच खायचं नाही. मग खायचं काय डॉक्टर म्हणतात. मग अंगात ताकद कशी येईन सांग तू. आणि पाणी प्या म्हण, पाणी प्या. ताई, वाईट वेळी कुणी नाही राहत, सगळ्या चांगल्या टाय. बघ ना, आपण जोक करू दे, पटापटा येते त्या जोकला. ना आज माझं डोकं एवढं दुखायली, मला चक्कर यायला लागली, तरी मी नाही कुणा जोक करत. तरी बघ सगळी येत नाही येतात आणि आपण बोलू दे, जोक करू दे, सगळी येते नी. काय बाबा पित्त झालं, हे बघ इथं दुखतंय, इथं दुखतंय, असं असं केलं तरी इथं मला चक्कर येते मध्ये. डोकं दुखायले सगळं आणि मळमळ होते, असं एवढं पित्त झालंय. 2 दिवस कपडे शिवले रे बाबा मी आणि 5:30ला 2-3 दिवस उठते, त्याच्यामुळं अवघड आहे बाबा. ताई, काय राहतंय पित्त? बाबा, तुला पित्त बी माहिती नाही का? तुला हायच काय माहिती सांग बरं. तुला पित्त जर नाही माहिती माणसाचं, कर सर्च ते युट्यूबला, बघ कसं आहे पित्त म्हणजे काय. बबन दादा म्हणतात परत चहा नको पिऊ ग, आग लागू दे चहाला. नाही व पित माय चहा दादा, फक्त आज मी थोडस लोणचं खाल्लंय तर ये बघा माझी हालत अशी आहे. नाही मग काय माहिती ताई, काय माहिती काय आहे तुला जगात येऊन सांग. नाही तुला ते पित्त बी माहिती नाही तर करतोस काय तू सांग. नुसतं ते जातो का जिम मध्ये बाबा? आई कुठून? सचिन दादा म्हणताय. दादा बीडवरून आहे पण मी पुण्यात राहते. आता माय ते येशू दादाचं तर अवघडच आहे वय माय दादा. काय माहिती नाही बघा त्याला. सिद्धेश सिद्धू, हाय सुनीता ताई, नमस्कार. नमस्कार दादा, कशा आहो? झालं का चहा तुमचं, चहा पाणी? पुण्यात कुठं हाय ना माय दादा, कुठं तरी राहतोय पुण्याच्या बाहेरच्या आसपास जवळच्या तिथं. लाईक केली ताई, thank you दादा. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ दादा. कशा आहात तुम्ही? चहा पाणी झालं का सिद्धेश दादा?
बायांना काम करू करू पार वाटूळ असतं व बायाच्या ह्याचं काय सांगावं ताई. ताक पिऊन पोट साफ होण्यासाठी मदत करते ताक. दादा, बबन दादा, ताक जर पिलं तर विचारू नका, मग तर मला 4 दिवस पण उठायला येत नाही. मग आम्ल पित्त आहे आणि ते दोन्ही पित्त आहे, काय सांगू दादा. नाही येणार आम्ही, सांगा पिरंगुटला येणार हो का माई? या दादा. ताक जर मी ताक पण पिऊन बघितलं मग तर मला उभं पण नाही राहत ताक जर पिलं. डॉक्टरांनी मला काय सांगितलंय, चहा नाही प्यायचा, गवार नाही खायची, वांग नाही खायचं, तुरीची डाळ नाही खायची, मेथी नाही खायची, आंबट नाही खायचं, दूध नाही प्यायचं. मग करू काय सांगा मी? अगं ताई, आईला विचारलं, आई म्हणे की घोंगडी पगार म्हणे. काय बी म्हणते बाबा, घोंगडे पगार का कशाची काय आहे? तुला तुला बी होत असेल, तुला कळत नसेल बाबा. तुला वय झाल्यावर होईल पित्त तवा कळन. आता माझं वय झालंय बाबा, म्हातारी झाली मी, काय सांगू तुला. येस दादा, माझा लॉंग व्हिडिओ नाहीच खरा बाबा बघितला आणि लाईक तर केलंच नाहीस बाबा मला तू. अवघड आहे बाबा तुझं एक. मी कसला कोण भात बनविला होता बाबा, ते काय मसाला पुलाव नाही बाबा, काय पावभाजी मसाला टाकून केला होता बाबा. ताई मला काय माहिती. मग काय तर ते नवरा एक डोक्याला इकडून गुई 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 करतय, तुला तर काय माहितीच नाही तुला तर तुझं तर लय मला अवघड दिसायला. लग्न झालं काय करशील काय माहिती बाबा तू एक. असं वाटायला बा आता घुमटून आताही मला तर हेच नाही माहित की जगतो तरी कशाला. नको बाबा जग, तसं नको म्हणू बाबा, जग. जग बाबा जग. तुला बाबा मी फेमस केलंय बघितलंस ना? मग पित्ताला म्हणत मनुके खायचे, मनुके पण खाऊन बघितले, काय नाही फरक पडला मला. काळे मनुके, काळे मनुके ते पण खाऊन बघितलं, काय नाही झालं त्यांनी पण मला. झोप भेटत नाही पूर्ण, कारण 12 एक तर 12 तर वाजतात कपडे बिपडे शिवून हे करायला, मग भाजी बिजी निवडायला, ब्लाऊज पण शिवते मी, पिको फॉल पण करते अजून, परत कामाला पण जाते बाबा. सहा जण आलेत बाबा येसू दादा.
हो, रुद्र दादा म्हणतायत, बरोबर बोलले बघा दादा. स्वर्गाचा दरवाजा उघडा ठेव देवा. तो येत आहेत अजित दादा. हो ना दादा. अरे ताई, मी माझ्याच विचारामध्ये फसलेला. मी माझ्याकडं असलेल्या गोष्टीकडे लक्ष द्यायला टाइमच नाही. होय का बाबा? कशाला दे की टाइम बाबा, दे लक्ष तुझ्याकडं बी. कुणी नसतं कुणाचं ह्या जगात. वाईट वेळ आल्यावर कुणी येत नसतं र बाबा. करते बाबा स्वयंपाक पाणी मी बी आता. घरच्यांना लागना जेवायला सांग. काहीतरी बनवावं तुला. ते बघ, अजून 7 वाजायचे बाकी आहेत. हे बघ, झोप चालू आहे माझ्या लेकाची, दिसली का तुला? शाळेत आलंय ना, अभ्यास करायचं सो खाल्लंय ना तिथे झोपले. अभ्यास तर गेला कुठं, असला धंदा आहे. ताई, मला जॉईन नाही केलं तुम्ही. केलंय आशा दीदी, मी तुम्हाला कमेंट केली की बघा की जॉईन केलंय मी तुम्हाला, कमेंट पण केली आशा ताई मी तुम्हाला. मी पण केलंय तुम्हाला, तुम्हाला कमेंट पण केली आहे बघा, तुम्ही चेक करा शॉर्ट व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला लिहिलंय ना, तुमचे कितीतरी झालेत बघा सब. आणि ती माझं एक सब जोडून तुम्हाला मी कमेंट केली केली मी कमेंट. अरे ताई, या जगात फक्त चांगले दिवस असले तर आयुष्याचा फायदा काय, म्हणून वाईट वेळ पण आयुष्यात पाहिजे. हो बरोबर आहे दा. हो का ताई, बरं पाहते बरं का. नाही ताई, तुम्ही म्हणल्याबरोबर मी तुम्हाला जॉईन केलं ना आणि कमेंट पण केली. माझे तर सबच ते वाईटच काढून घेतोय अहो, तीन तीन चार चार. केलं का मग अशा ताई तुम्ही लाईव्ह चालू नाही व? वैष्णवी ताई आहेत का? हाय वैष्णवी ताई. बबन दादा म्हणतात महाराष्ट्र चांगलाच वाघ गेला दादा. हो ना दादा, वाघ गेले. ओके ताई, लाईव्ह नाही अशा ताई चालू केलं तुम्ही? जेवण झालं का? नाही हो माय ताई, स्वयंपाक करायचं एवढ्या लवकर आपलं जेवण बाया माणसाचं होईल का हो? जेव्हा आपण करा तेव्हा आपल्याला खायला भेटतं, एवढ्या लवकर भेटणं मुश्किल आहे आपल्याला. तुम्हाला समजू शकत असन, स्वयंपाक करायचा आणि मग जेवायचं आपण. हा का आपण चला चला जाय. हो दादा, मग जाईनच. तब्येत बरोबर नाही का ताई? माझी तब्येत बरोबर ताई, पित्त झालंय मला. असं बसलं तरी पण असं गोल गोल का, हे दुखतंय, हे दुखतंय आणि हे दुखतंय. असं जरी फिरलं तरी चक्कर येते मला. एवढं लय पित्ताचा त्रास आहे भयंकर. काय मला आंबट खाल्लं, चहा पिला, लगेच पित्त होते. काय सांगायचं.
हो ताई, बरोबर आहे. मग ताई, आणि आपल्या बाया माणसाला वेळेवर झोप भेटते. रात्री बी सगळं आवरून झोपात, कपडे शिवत असेल तर आपण कपडे शिवतो ते सकाळचं आवरायचं, सकाळी कामाला जायचं असतं म्हणून 5:30ला उठायचं. भेटतेच किती झोप, 4-5 तास सुद्धा झोप भेटत नाही बघा ताई. मुश्किलीनं 5 तास भेटली ते भेटली. सकाळी उठायचं म्हणलं ना, उठू पण नाही वाटत ते, पण असं उठावंच लागतंय. काय टेन्शन नाही ताई, फक्त आराम कर आणि दुखण्याकडे लक्ष देऊ नको. हो, नाही देत यशो दादा, पण ते पित्तच असं असं चक्कर यायल्यावर लक्ष जाणारच ना. काळजी घे ताई. Thank you ताई, घेते काळजी. हब दीपक महाराज पोकर्ण पोकर्ण रामकृष्ण हरी माऊली नाशिकवरून. बरं बरं दादा. कुठं हाय बाई? कुठं असन व माय दादा, मी कुठं तर असन ना. सुभाष पोकरकर दादा, झालं का चहा पाणी तुमचे? कशा आहोत? मला वाटतंय तुम्ही सुभाष दादा ह्याच्या अगोदर लाईव्हला आलेले असं आहे ना? बाय ताई, बाय वैष्णवी ताई. तुम्ही किती वाजता लाईव्ह चालू करणार आहात? आशा ताई गेली का काय नाही? येशू दादा गेलास का बाबा तू? तू तर मधनच गायब होतोच बघ कुठंतरी. नाही करत ताई आज लाईव्ह. बरं बरं ताई, चालेल चालेल. तुमचं डीपी चेंज झालंय बहुतेक वैष्णवी ताई, जसं वाटतंय मला. येसू दादा, त्यांचं नाव काय? हट माय मेजरची बायको. Bye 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 Vaishnavi ताई. हो, घेते काळजी. तर ते पित्त झालं, गोळी खाल्ल्याशिवाय काय होणार नाही. जेव्हा गोळी 2 दिवस खाईल तेव्हा मग ते बरं होत असं होतं. चेंज केलाय डीपी. हा, तेच म्हणलं, तुमचा डीपी चेंज दिसतंय ना. रोजचा डीपी वेगळा दिसत होता, आजचा तुमचा डीपी मला वेगळा दिसतोय. 7:15 वाजले बघा.
हो ताई, चेंज केला डीपी. हा, बहुतेक मला चष्मा पण लागेल माहिती का आता. लागलेला मला चष्मा, पण मी चष्माच घातला नाही जास्त दिवस. मग असं डोकं दुखतंय माझं लय. फुटला चष्मा दाजीने घेतलेला मला. यश दादा, जाऊ कर बाबा, आम्ही करू कर स्वयंपाक, करते स्वयंपाक पाणी बाबा, मग जेवण खाऊन 9 वाजता येते रे. पुन्हा मग आता लय वेळ लाईव्ह चालू ठेवलं की मग मला स्वयंपाक पाणी करा उशीर, पुन्हा भांडे बिंडे घासायचे असते, मग पुन्हा तिथून उशीर होतं बाबा. चला सगळ्यांना बाय बाय, भेटू 9 वाजता आपण.